नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील 65 वर्षाच्या नराधमाने एका 8 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित चिमुकलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून अर्धापूर पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्यात. पोलिसांनी आरोपीस काही तासातच ताब्यात घेतलंय. 9 फेब्रुवारी रोजी सकाळी अर्धापूर तालुक्यातील लोणी येथील एक 8 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार केला असल्याचा एका महिलेच्या फिर्यादीवरून अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपीवर बाललैंगिक अत्याचार अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बळीराम राठोड हे पुढील तपास करत आहेत.
अर्धापूर येथे मौजा लोणी खुर्द या गावामध्ये एक 8 वर्षीय मुलीवर अतिप्रसंग झाल्याबाबत माहिती आम्हाला प्राप्त होताच आम्ही स्वतः सोबत PSI Rathod साहेब आणि गोईनवाड, PC Lahankar आणि असे सर्व टीमसह सदर घटनास्थळी गेलो असता आरोपी घरी नव्हता अशी प्रथमदर्शनी माहिती मिळाली. लगेच आम्ही दुसरी टीम व आम्ही पोलीस स्टेशन अर्धापूरच्या हद्दीत बसस्टॉप आणि ऑटो स्टँड या ठिकाणी आरोपीचा शोध घेतला असता आरोपी कामसा कॉर्नर येथे आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही आरोपीला तात्काळ ताब्यात घेतली आणि पुढील प्रक्रिया करून आता अटकेची कारवाई.